मराठी शब्दगंध सादर करीत आहे सत्यशोधक कॉम्रेड अण्णाभाऊ साठे यांच्या लेखणीतून साकार झालेल्या आघात या कादंबरीचा भाग 7वा. मित्र हो, आघात या कादंबरीच्या 7व्या भागाला सुरुवात करण्यापूर्वी आपण जर आपल्या मराठी शब्दगंध या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आवडल्यास शेअर करायला विसरू नका. चला तर ऐकूया आघात या कादंबरीचा भाग 7वा. अलीकडे श्याम आणि रोजी यांच्यातील परकेपणाचे अंतर पुष्कळ कमी होत होते. आता ती त्याला आहो जाहो बोलत होती, त्याची वाट पाहत होती नि तो दिसला की हर्ष भरीत होत होती आणि आईला ती मुळीच वचकत नव्हती. परंतु डोराबाईला हे मुळीच पसंत नव्हतं. या दारुड्या माणसाशी रोजीनं बोलू नये असं तिला वाटत होतं, परंतु ती तसं उघड बोलत नव्हती. मात्र श्याम पुढं दिसला की ती कपाळाला आठ्या घालीत होती नि पाठ फिरवीत होती. रोजीला हे सारं कळत होतं आणि आईचं श्याम विषयीचं कलुषित मन कसं बदलावं याचा ती विचार करीत होती. दिवसानं दुपारची सीमा ओलांडली, परंतु त्याची प्रखरता मुळीच नमली नव्हती. ते वैशाखातलं ऊन माणसाला हैराण करीत होतं. ते वैशाखातील ऊन माणसाला हैराण करीत होतं. आज सकाळपासून डोराबाईची भंबेरी उडाली होती. घराचं भुईभाडं 50 रुपये ताबडतोब भरा असा म्युनिसिपाल्टीचा निर्वाणीचा हुकूम तिला आला होता आणि नोटीस हातात घेऊन ती 50 रुपये कर्ज मिळावे म्हणून धावपळ करीत होती. ज्याच्या ज्याच्या पुढं तोंड पसरत होती, परंतु कुठंच गरज होत नव्हती. जो तो नाही म्हणायच्या ऐवजी खालचा ओठ उरफाटा करून फक्त हाताचा अंगठा हलवीत होता.
दुपारनंतर डोराबाईची निराशा झाली. ती दमून खिन्न होऊन बसली. तोच श्याम आला नि सख्याच्या घराकडे वळला नि रोजीनं हाक मारली, श्याम. आलो. श्याम गपकन थांबला आणि वळून रोजीच्या घरात गेला. रोजीनं त्याच्या पुढं बसाय पाठ ठेवून विचारलं, जेवलात का? नाही, तो उत्तरला नि त्यानं चोरट्या नजरेनं म्हातारीकडे पाहिलं. तेव्हा डोराबाई गाल फुगवून बसली होती. करंट घेऊन जेवणार? रोजी हसत बोलली. तसं काही नाही, श्याम म्हणाला. रोजी एकाएकी गंभीर होऊन म्हणाली, आज आमच्यावर कठीण प्रसंग गुदरला आहे. तुम्ही मला 50 रुपये द्या, ते मी 2 दिवसात परत करीन. त्यावर श्याम काहीच बोलला नाही. त्यानं खिशातून नोटा काढल्या आणि मोजून रोजी पुढे ठेवल्या. आणि ते 50 रुपये पाहताच म्हातारीला आनंद झाला. म्हातारीचा चेहरा एकदम खुलला. ती हसत म्हणाली, आमच्यावर आज तुम्ही फार फार उपकार केले, देव तुम्हाला सुखी ठेव. श्याम काहीच बोलला नाही, फक्त हसला आणि बरं बसा येतो असं बोलून सख्याच्या घराकडे गेला. तेव्हा डोराबाई दबक्या आवाजात म्हणाली, रोजी अगं त्याला जेवण वाढ. ते ऐकून रोजी हसली, म्हणाली, तो आत्ताच जेवणार नाही, नंतर जेवेल. मला वाटत होतं हा मवाली आहे, पण हा तर फारच सज्जन आहे. डोराबाई स्वतःशीच बोलावं तशी बोलली. एकाएकी तिचं हृदय परिवर्तन होऊन आता श्याम तिला मोठा माणूस वाटत होता. ती 50 रुपये घेऊन बाहेर गेली आणि रोजी श्यामची वाट पाहत बसली. त्याला जेवण वाढून मगच त्याला जाऊ द्यायचं असा तिने विचार केला होता. आता रोजी आनंदात होती. जरी श्यामला लोक वाईट समजत होते तरी तो तिला मनापासून आवडत होता. आणि हा श्याम मला का आवडतो आहे असं स्वतःलाच विचारून ती स्वतःच हसत होती आणि म्हणत होती, माणसाचं मन हे खुळं असतं, त्याला काय आवडेल आणि काय आवडणार नाही हे त्याचं त्यालाच उमगत नसतं.
परंतु अलीकडे तिच्या मनात एक रुखरुख लागून राहिली होती आणि ती म्हणजे बाबू चाकूवाल्याला ती त्या दिवशी भडकून म्हणाली होती, नालायक, माझी वाट सोड. आणि त्याच वेळी तो खुनशी माणूस म्हणाला होता, ए गुलछडी, माझं नाव बाबू चाकूवाला आहे हे लक्षात ठेव. आणि त्या दिवसापासून तो बाबू चाकूवाला रोजीच्या दृष्टीस पडला होता. तो कधी काय करील याचा नेम नव्हता. अधूनमधून तो सख्याकडं येऊन नि दारू पिऊन गुमान जात होता, परंतु त्याच्या मनात काय आहे हे कळत नव्हतं. परंतु रोजी त्याचा फारसा विचार करीत नव्हती. श्यामच्या आधारामुळे ती निर्भय वावरत होती. पण त्या दिवशी बाबू चाकूवाला काय बोलला हे तिनं श्यामला मुळीच कळू दिलं नव्हतं. परंतु त्याच दिवशी अगदी साळसूतपणाचा आव आणून सुकड्यानं सर्व काही श्यामला परस्पर सांगून टाकलं होतं. श्याम उठून निघाला. त्यानं सख्याला पैसे दिले. तोच रोजीनं हाक मारली, श्याम इकडे येऊन जा. श्याम रोजीच्या घरात गेला तेव्हा तिनं जेवण वाढलं होतं. मटण, भात, चपात्या पाहून श्याम हसला आणि शांतपणे जेवू लागला. रोजीनं विचारलं, मटण कसं झालं आहे? आता ते कसं सांगू रोजी? श्याम उत्तरला. रोजी नव्हे, ती गुरकली. तर अन्नू. काय अन्नू? होय अन्नू, असं बोलून ती हसली आणि पुन्हा म्हणाली, श्याम, मला तुमचं घर पाहायचं आहे. माझं घर? श्याम एकाएकी गंभीर झाला. नी ठीक आहे, दाखवीन असं म्हणून त्यानं चूळ भरली आणि तो निघाला. आता कधी येणार? तिनं विचारलं. संध्याकाळी. नक्की? नक्की, श्याम बोलला. निघालो. हो जा. आणि आता या रोजीला ते दरिद्री घर कसं दाखवावं असा विचार करीत तो एका मोटार गॅरेजमध्ये शिरून आपलं काम करू लागला. पण त्याच्या डोकीत विचाराचा काहूर उठलं होतं. ती मला फार मोठा माणूस समजत आहे आणि म्हणूनच ती माझ्या घरी येऊ इच्छित आहे. पण त्या घरात काय आहे? ते घर रोजीला दाखवण्यापेक्षा त्या घराला आग लावलेली काय वाईट आहे? ते घर राख रांगोळी व्हायच्या लायकीचे आहे. आगच त्याला आपल्या पोटात जागा देऊ शकते. असं ते घर मलाच आपल्या पोटात जागा देऊन माझ्यावर उपकार करीत आहे.
5 वाजले. त्यानं काम बंद केलं ने रस्त्यावर येऊन पुढं निघाला. वाटेत त्याला जगन भेटला. श्यामला पाहून जगनला आनंद झाला. तो त्याचा हात धरून म्हणाला, श्याम, आमची आठवण पार विसरलात की काय? कधीतरी भेटत चल ना. ज्या दिवशी जगनला आपली कहाणी सांगितली होती त्याच दिवशी जगननं डोकरीची चाळ सोडून दुसरीकडे आपलं बिऱ्हाड थाटलं होतं नि आज तो पुष्कळ दिवसांनी श्यामला भेटला होता. श्याम हसत म्हणाला, काय करू, मला वेळच मिळत नाही, परंतु मी येत्या रविवारी नक्कीच येईन. नक्की या, मी जेवण करून वाट पाहीन, जगन बोलला आणि श्यामनं हसत हसत त्याचा निरोप घेतला. श्याम सख्याच्या घराकडे चालत होता आणि त्याच्या डोळ्यापुढं त्याचं ते कला हैराण घर दिसत होतं नि त्यामुळे तो संतापला होता. सख्याच्या घराजवळ बाबू चाकूवाला आणि सुकड्या बोलत उभा होता. सुकड्या, तिचं नाव काय? बाबूनं विचारलं. रोजी, सुकड्यानं मिटकी मारली. ती काम काय करते? बाबूनं दुसरा प्रश्न केला. सुकड्या म्हणाला, तिला करायची गरजच काय काम, आणि आता तर ती श्यामची राणी बनली आहे. इतक्यात श्याम आला आणि त्या दोघांपुढं उभा राहिला. त्याला पाहून बाबू चाकूवाला गंभीर झाला आणि सुकड्या भेदरला. बाबू, तुला एक गोष्ट विचारू? श्याम बोलला. काय हरकत आहे, विचार ना, बाबू बोलला. तू रोजीला रस्त्यात अडवली होतीस आणि मी बाबू चाकूवाला आहे लक्षात ठेव असं म्हणाला होतास? श्यामनं विचारलं. बाबू चमकला, म्हणाला, कोण म्हणतं? या सुकड्यानं मला सांगितलं, श्याम म्हणाला आणि त्यानं सुकड्याकडे बोट रोखलं. बाबू म्हणाला, श्याम, त्या दिवशी माझं चुकलं, शिवाय तुझं आणि तिचं लफडं आहे हे मला माहीत नव्हतं. आमचं लफडं आहे असं तुला कुणी सांगितलं? श्यामनं सवाल केला. सुकड्यानं, बाबू बोलला. श्यामनं गरकन सुकड्याकडे वळून म्हणाला, सुकड्या बेईमान, मरायची घाई करू नको, म्हणजे थोडे दिवस आणखी जगशील. तुला हा गुन्हा माफ आहे, पण याद राख, सुकड्यानं केविलवाना चेहरा करून हात जोडले, परंतु बाबू मनातून पेटला होता. नंतर ते तिघे सख्याच्या घरात शिरले. त्यांना पाहून सख्या तयार झाला नि श्याम सख्याला म्हणाला, सखाराम आटोप, डोक्यात आग पेटली आहे आणि बाबूला किती पाहिजे ते विचार. मग सख्यानं घाई करून 2 ग्लास भरून दोघांना दिली. श्याम आपला ग्लास रिकामा करून म्हणाला, त्यानं काम होणार नाही सख्या, पुन्हा भर. आणि श्यामचा आवाज कानी पडताच पलीकडे रोजी आईला म्हणाली, आई अगं श्याम आले, चल स्वयंपाक कर, नाहीतर मला करू दे. रोजीचा आवाज ऐकून सुकड्या बावरला नि तिनं श्यामची नजर चुकवून बाबूला चिमटलं, पण घात झाला. श्यामनं सुकड्यानं बाबूला चिमटा घेतलेला पाहिला आणि एक जोरदार चपराक त्याच्या कानशिलात भडकली. तसा सुकड्या एक गिरकी घेऊन कोसळला आणि ओरडला, मला मारू नका. आणि बाबूनं गपकन खिशात हात घातला, परंतु त्याच्या आधीच श्यामनं आपला चाकू बाहेर काढला आणि म्हणाला, बाबू घाई करू नको, मला माहित आहे की तू बाबू चाकूवाला आहेस, पण माझ्या पदरी पडू नको. पण मी कुठं काय म्हणतोय? बाबूनं रिकामा हात बाहेर काढला. श्याम म्हणाला, सखाराम या सुकड्याला 2 पावशेर दे, चल, गरीब आहे साला. रोजी घाबरली होती. सख्याच्या घरी बाबू चाकूवाला आहे, आता नक्कीच काहीतरी विपरीत होणार असं तिला वाटत होतं. परंतु बाबू चाकूवाला तिथं फार वेळ थांबला नाही. तो गपचीप उठून गेला आणि सख्याच्या खोपटातील तंग वातावरण शांत झालं. सुकड्या पीत होता नि रडत होता. त्याला आपल्या अपराधाची जाणीव झाली होती. त्यानं हात जोडून विचारलं, श्याम भैया, मला एवढा गुन्हा माफ कराल? होय, परंतु पुन्हा असा गैर वागू नकोस, श्याम शांतपणे म्हणाला आणि सुकड्याला आनंद झाला. त्याने आड्याकडे पाहून देवाचे आभार मानले. श्याम, जेवण वाढलं आहे, पलीकडून रोजी म्हणाली. चला लवकर या.
श्याम गुमानं उठून गेला. रोजी जेवण वाढून पदराशी चाळा करीत उभी होती. म्हातारी हसत होती. त्या दोघांच्या चेहऱ्यावर परकेपणाचा लवलेशही दिसत नव्हता. हा श्याम आपल्या घरातील एक आहे या भावनेनं त्या दोघी त्याच्याकडे पाहत होत्या. श्याम शांत बसून जेवण करीत होता. रोजी पुढं बसून त्याला वाढत होती. ती म्हणाली, श्याम, तो माणूस कोण होता? बाबू चाकूवाला, श्यामनं उत्तर दिलं. तो म्हणे फार वाईट आहे, ती बोलली. श्याम हसून म्हणाला, रोजी, या भागात वाईट माणसे फार आहेत, परंतु ती सर्व वाईट माणसं मला सर्वात वाईट समजतात आणि या वस्तीत सर्वात चांगली तू आहेस, जी तू एकटीच मला चांगला माणूस समजतेस. ते श्यामचं बोलणं ऐकून रोजी हसली, म्हणाली, वाईट माणसापासून चांगल्या माणसानं चार हात दूर असावं. नाही, तो शहाणपणा इथं चालत नाही, श्याम म्हणाला. कारण त्या वाईट लोकांपासून जर आपण चार हात दूर राहण्याचा प्रयत्न केला तर त्यांना चेव येतो नि ते आपणाला भरडून काढायची खटपट करू लागतात. परंतु जर का आपणच त्यांना भिवू लागलो तर मात्र ते आपल्यापासून 12 हात दूर पळतात. म्हणजे या वस्तीत सारच निराळं आहे. रोजी हसली नि श्याम जेवून उठला. रोजीचा निरोप घेऊन तो बाहेर आला तेव्हा सुकड्या अंधारात बसून श्यामची वाट पाहत होता. श्याम जवळ येताच तो उठला नि श्याम बरोबर चालू लागला. आग्रा रोडनं मोटारींची धावपळ अखंड सुरू झाली होती. त्याच्या भाराखाली तो रस्ता चिरडला जात होता. श्याम समोर पाहत पावलं टाकीत होता. सुकड्या त्याच्याबरोबर पळत होता. त्याला काहीतरी बोलावंसं वाटत होतं, पण दारू त्याला काही सुचू देत नव्हती. तरीही तो विचार करून म्हणाला, श्यामभाई, हा बाबू चाकूवाला सारखा रोजी रोजी करीत असतो. हा काहीतरी दगा करील असं वाटतंय. श्याम ह ह करून ऐकत होता, परंतु त्याचं चित्त डोकरीच्या चाळीकडे लागलं होतं. नी ती चाळ नाहीशी कशी होईल याचाच विचार तो करीत होता. तो काजूच्या झाडाखाली येऊन उभा राहिला नि त्यानं डोकरीच्या चाळीचा कानोसा घेतला.
त्या चाळीत गलका चालू होता. लोक जेवून बोलत होते. पोरं किंचाळत होती. नसमा अजून जेवली नव्हती. शौकत विचारमग्न बसला होता. औरम्मा आपल्या नवऱ्याला आग्रह करून झोपवीत होती आणि ताकवाली पाय बांधून ठार माराय काढलेल्या डुकराप्रमाणे किंचाळत होती. आज तिच्यावर कठीण प्रसंग आला होता. ती दारू पिऊन आली होती म्हणून तिचा नवरा तिला भरीव मार देत होता. त्यानं तिचे हातपाय बांधून मोटकूळ केलं आणि वरवंटा घेऊन तो तिला चेचून काढीत होता. नि दणका बसताच ती ताकवाली ओरडत होती, मेले मेले. परंतु शेजारी पाजारी तिकडं मुळीच लक्ष देत नव्हते. रोज मर त्याला कोण रड या नात्यानं ते आपापल्या नादात दंग होते. पंडित भैया आज खुशीत होता. तो दिवसभर बेडूक पकडून आला होता आणि आज आपण कशी उडी मारली नि कसा बेडूक पकडला, मग सुकड्या कसा खुश झाला, त्यानं दारू कशी दिली, ही आपल्या पराक्रमाची कथा तो रीटाला सांगत होता. मध्येच हात जोडून ओरडत होता, ए बजरंगबली, उद्या 8 डझन बेडूक सापडू दे आणि आपण उद्या बेडूक तळून खाल्ला तर काय होईल, असं आपल्या बायकोला रीटाला विचारत होता. आणि चाळीची मालकीन डोकरी पिसाळली होती. ती पोलीस स्टेशनवर जाऊन श्याम दादागिरी करतो, मारतो अशी तक्रार नोंदवून आली होती. आता ती श्यामला शिव्या देत बसली होती. मेल्याची बायको जळून मेली तरी तो काळ करीत नाही. जर तो मसनात गेला असता तर आज पातूर ती 2 भाडेकरू ठेवून वाटाला लावलं असतं नि 4 पैसे उकळलं असतं. पण हा श्याम मेला मरत नाही. तो सर्व हल्ला कल्लोळ ऐकून श्यामच्या मस्तकात आग भडकली. तो सुकड्याला जवळ घेऊन हळूच म्हणाला, सुकड्या, ही चाळ माणसं राहायच्या लायकीची मुळीच राहिलेली नाही. हिला आता आग लागलीच पाहिजे. मग कसं करायचं? सुकड्यानं विचारलं. घरात माझा अंथरूण आहे, गोळा करून त्यावर रॉकेल ओतून त्याला काडी लावायची, श्याम म्हणाला. परंतु आग लागल्यावर इथं थांबायचं नाही. ते मी करतो. सुकड्यानं आपली छाती चोळीत कबूल केलं.
त्याच वेळी एक पोलीस येऊन गुरकला, श्याम, चौकीवर चल, साहेबानं तुझी आठवण केली आहे. का बरं? श्याम बोलला, तू दादागिरी करतोस, त्या डोकरीला मारतोस, म्हणून आज साहेब तुझं लगीन लावणार आहे, चला. श्यामनं अंधारात सुकड्याला चिमटला आणि तो त्या पोलिसाबरोबर चालू लागला आणि सुकड्या अंधारात दडी मारून बसला. डोकरीच्या चाळीपासून जवळच समोर पोलीस चौकी होती. श्याम चौकीवर गेला नि त्याला पाहून मोठा साहेब खवळला, म्हणाला, श्याम, तू त्या म्हातारीला एकतर घराचं भाडं देत नाहीस आणि घर खालीही करीत नाहीस, याचा अर्थ काय? साहेब, भाडं मी बरोबर देत असतो, श्याम म्हणाला, परंतु ती मला पावती देत नाही नि मी घर सोडावं म्हणते. कारण? कारण काय? साहेब गुरकला. कारण तिला दुसरे भाडेकरू ठेवून भरपूर पागडी घ्यायची आहे, श्यामनं उत्तर दिलं. आणि त्याच वेळी सुकड्या धावत आला, धापा टाकीत म्हणाला, श्यामभाई, डोकरीची चाळ पेटली. ती बातमी ऐकून साहेब, श्याम, सर्व पोलीस अंगणात आले नि जळती चाळ पाहू लागले. ती कुढा मेढीची नि चटायांनी भोकरलेली चाळ धडधडून पेटली होती. आग नि वारा यांनी हातात हात घालून रुद्ररूप धारण केले होते आणि सर्वत्र एकच आरोळी झाली होती. डोकरीची चाळ पेटली. आग भडकत होती. वारा तिला पसरवीत होता. माणसं ओरडत होती. औरम्मा आपल्या गोदड्या काकुटीला मारून बोंब ठोकीत दारी उभी होती. नसमा पोरांना घेऊन पळत होती. शौकत भाई दोन भांडी हातात घेऊन पळा, आग लागली एवढंच ओरडत होता आणि डोकरी उरावर हाणून घेत होती. तिची ती लाडकी चाळ तिच्या डोळ्यापुढं जळत होती आणि ताकवालीचे हातपाय बांधून नि तिचं मोटकूळ तसंच टाकून बाहेर गेलेला तिचा नवरा माझी बायको जळून मेली हो असं म्हणत एकाच जागी नाचत होता आणि डोकरीच्या त्या जुनाट चाळीबरोबर ती ताकवाली जळून खाक होत होती. कुणीतरी काच फोडून हँडल फिरवला आणि मुंबई शहरातील एकूण एक बंब घंटा ठोकीत डोकरीच्या चाळीकडे आला.
परंतु आसपास पाणीच नव्हतं. त्यामुळे बंबवाले धावपळ करीत होते. पंडित भैयाच्या टाळक्यातील बेडूक कधीच पळून गेला होता. उशिरानं डोकरी ओरडली, हे पाप त्या श्यामनं केलंय, त्यानंच माझी चाळ पेटवली, चला चौकीवर. आणि मग सर्व लोक चौकीवर गेले आणि त्यांनी एकच गलका केला, साहेब आमची चाळ पेटली. डोकरी हुंदके देत म्हणाली, साहेब त्या श्यामनं माझी चाळ पेटवली हो, आता मी कशी जगणार? श्याम अंधारात होता. सुकड्या बसला होता. साहेबानं म्हातारीची ती तक्रार ऐकून घेतली आणि ही म्हातारी महालबाड बाई आहे अशी त्याची खात्री झाली. त्यानं श्यामकडे वळून पाहिलं आणि त्याच वेळी टाकवालीचा नवरा ओरडत आला, म्हणाला, साहेब माझी बायको जळून मेली हो. काय जळून मेली? अरे ती झोपली होती की काय? साहेबानं विचारलं. डोकरी म्हातारी पुढं होऊन म्हणाली, हा मेला नवरा नव्ह, काळ हाय, यानेच ताकवालीचे हातपाय बांधले होते म्हणून ती जळून मेली. अहो तिला पळताच आलं नाही, ती कशी पळणार? साहेबानं खून करताच दोन पोलिसांनी ताकवालीच्या नवऱ्याला अटक केली आणि डोकरीची चाळ पेटली कशी याची चौकशी करायला इन्स्पेक्टर साहेब पोलिसांना घेऊन धावत सुटले. डोकरीच्या चाळीची आग शेजारच्या झोपड्यांना कवटाळीत होती नि एकापाठी एक झोपडं पेटत होतं. तसतशी बोंबाबोंब वाढत होती. त्या आगीनं शेजारचा डोंगर उजळला होता नि त्या उग्र प्रकाशात पोरबाळ जीव घेऊन सैरावैरा धावत होती. आज आपला निवारा नाहीसा झाला, आता आपण कुठं राहायचं हा एकच प्रश्न श्यामच्या डोकीत थैमान घालू लागला होता. आणि आजची रात्र सुकड्याच्या अंगणात काढायची आणि उद्याचं उद्या पाहायचं असा विचार करीत श्याम सुकड्याला घेऊन ढेंगा टाकीत निघाला. रोजी दारात उभी होती. ती समोर लागलेली आग पाहत होती. तोच श्याम आला. अंधारात त्याला ओळखून ती दोन पावलं पुढे गेली. तिनं विचारलं, श्याम, ही आग कुठं लागली आहे? तुम्ही कुठं झोपणार? रोजीनं विचार. इथं अंगणात, श्याम बोलला. मग सख्यानं आपली खाट दारात टाकली. रोजीनं अंथरून दिलं नि श्याम शांत झोपला.